जालन्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयातील सोलार हीटरचे सव्वीस ट्यूब लाईट फोडून साहित्य चोरी करणारा एक जण जेरबंद तर दुसरा फरार. कदीम जालना पोलिसांची कारवाई, चार लाखांचं नुकसान झाल्याची शक्यता. जिल्हा स्त्री रुग्णालय अधीक्षक डॉक्टर एस जी गवारे यांची माहिती. जालन्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयातील सोलार वॉटर हीटरचे सव्वीस ट्यूब लाईट फोडून चोरी करणाऱ्या दोघा आरोपींपैकी एकाला कदीम पोलिसांनी जेरबंद केलंय तर दुसरा आरोपी पळून जाण्यास यशस्वी झालाय. चौदा जानेवारी रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या गच्चीवर पाणी गरम करण्यासाठी वापरण्यात येणारे सोलार वॉटर हीटर ट्यूबलाईट आणि साहित्य चोरीचा प्रयत्न झालाय. या वॉटर हीटरच्या पाईपमध्ये तांबा हा धातू असून या तांब्याची चोरी करण्यासाठी दोन अज्ञात चोरटे जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या गच्चीवर गेले होते. त्या दरम्यान दोन चोरट्यांनी सोलार वॉटर हीटरचे सव्वीस ट्यूबलाईट फोडले. एवढ्यावर न थांबता त्यातील साहित्य चोरण्याच्या प्रयत्नात अचानक गस्तीवर असलेल्या जिल्हा स्त्री रुग्णालयातील सुरक्षा रक्षकाचं लक्ष गेलं. रुग्णालयाच्या गच्चीवर पाहणी करण्यासाठी आलेल्या सुरक्षा रक्षकानं दोन चोरटे सोलार वॉटर हीटरमधील तांबा चोरी करत असल्याचं त्यांना आढळून आलंय. त्याचवेळी सुरक्षा रक्षक आणि चोरट्यांमध्ये झटापट झाली आहे. सुरक्षा रक्षकानं एका चोरट्यास पकडलं तर दुसऱ्या चोरट्यानं धूम ठोकली. तात्काळ सुरक्षा रक्षकानं हा सर्व प्रकार प्रशासनाला सांगितलाय. त्यानंतर त्यांनी एकशे बारा नंबरवर फोन करून पोलिसांना कळवलंय. घटनेची माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नागरे यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसोबत घटनास्थळी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला असल्याची माहिती आज दिनांक पंधरा रोजी बुधवारी दुपारी एक वाजता जिल्हा स्त्री रुग्णालय अधीक्षक डॉक्टर एस जी गवारे यांनी दिली आहे. सुरक्षा रक्षकानं पकडलेल्या एका चोरट्याला कदीम जालना पोलिसांच्या ताब्यात दिलंय. कदीम जालना पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या चोरी प्रकरणी अंदाजे चार लाखांचं नुकसान झाल्याची जिल्हा स्त्री रुग्णालय अधीक्षक डॉक्टर एस जी गवारे यांनी माहिती दिली आहे.
अंदाजे अ, जवळपास चार लाखाचं नुकसान झालं असण्याची शक्यता आम्हाला वाटते, कारण ट्वेंटी सिक्स म्हणजे सव्वीस ट्यूबलाईट सोलारच्या त्यांनी फोडलेल्या आहेत आणि त्या ठिकाणचं काही साहित्यसुद्धा चोरी गेलेलं आहे. त्यामुळे अंदाजे दोन ते चार लाखाच्या आसपास नुकसान असू शकतं. तरी पण त्या नुकसानीचा पाहणी निष्कर्ष बनवण्यासाठी आम्ही पी डब्ल्यू डीला पत्र दिलेले आहे.
घटना काय घडली होती?
घटना या रुग्णालयामध्ये अ, अंदाजे साडेनऊ दहाच्या आसपास अ, दोन तरुण मुलं जे गच्चीवर दुसऱ्या मजल्यावर सोलारच्या सोलार आपलं फिटिंग केलेलं आहे, तर सोलारच्या ट्यूबलाईट फोडताना आणि त्या ठिकाणचं साहित्य चोरी करताना पकडले गेलेले आहेत. आमचे सुरक्षा रक्षक नेहमीप्रमाणे अ, गस्त गच्चीवर घालत असताना त्यांना हे अनोळखी दोन मुलं अ, चोरी करत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्यांनी तात्काळ या कार्यालयालाही कळवलं आणि आम्ही लगेच एकशे बाराला पोलीस मदत मागवण्यासाठी कळवलं. पोलीस मदतही तात्काळ या ठिकाणी उपलब्ध झाली आणि पोलिसांनी दोनपैकी एक अ, चोरी करत असलेला आरोपी हा पकडलेला आहे.
तर मला सांगा की पी डब्ल्यू डीला तुम्ही पत्र का दिले का?
की अंदाजे जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाच्या संदर्भात अ, एकूण नुकसान किती झालेलं आहे आणि याबाबत आणखी काय कारवाई करणं अपेक्षित आहे याबाबत पी डब्ल्यू डीला पत्र.
तर आपलं नाव आणि पद सांगा.
मी doctor S Z Gaware, medical superintendent, जिल्हा स्त्री रुग्णालय, जालना.